हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 10 मार्च, वार आहे रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. तर या अमावस्येला शनी अमावस्या, माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. तर आजच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि त्यासोबतच कुंकुमार्चन सुद्धा आपल्याला श्रीयंत्रावरती करायचं असतं आणि यासोबतच आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. तर या दिवशी काही उपाय सुद्धा आपण जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातनं अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या इडापिडा, नकारात्मकता घरातनं बाहेर फेकल्या जातील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बऱ्याच वेळेला आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो तर त्याला 100% फळ प्राप्त होत नाही किंवा त्या गोष्टीमध्ये सतत अडथळे येत असतात. तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर तुमच्या घरामध्ये कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी वाढत असतात आणि त्यासोबतच कर्जाचा डोंगर सुद्धा तुमच्यावरती झालेला असतो. आर्थिक संकट तुमच्या मागे भेडसावत असतात आणि त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या अडचणींचा सामना हा करावा लागतो. घरामध्ये पैसा येतो पण आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा काढता पाय घेत असतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य, गरिबी येत राहते. तर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात टिकून ठेवण्यासाठी आपल्या घरातील काही वस्तू तुम्हाला आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे आणि अशा काही वस्तू तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी ही घरातनं बाहेर पडेल आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर. तर लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा आपल्या घरामध्ये असते. तर यासारख्या गोष्टी किंवा यासारख्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला आज संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत करायचे आहेत. तर बघा, तुमच्या घरामध्ये तुटलेली फुटलेली बंद पडलेली घड्याळं असतील, काही प्लास्टिकचे तुमच्या घरामध्ये वस्तू असतील आणि ज्या खराब झालेल्या असतील आणि तुम्ही त्याला अजिबातच वापरत नसाल, काचेच्या वस्तू असतील ज्या तुमच्या घरामध्ये फुटलेल्या अवस्थेत आहेत किंवा त्याला तुम्ही वर्षानुवर्ष हात नाही लावलेले आहेत, तर त्या वस्तू तुम्हाला घरातनं बाहेर काढायच्या आहेत.
तर या वस्तू तुमच्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत असतात आणि त्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या वस्तू ठेवू नयेत. घरामध्ये मृत व्यक्तींचे कपडे असतील तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचे नाही आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती ही पसरत असते आणि त्यामुळे तुम्हाला अशा सगळ्या वस्तू घरातनं बाहेर काढायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील तर त्या तुम्ही बाहेर काढा आणि हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. आता यानंतर पुढचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, तर तो तुम्हाला दिवे लागण्याच्या आधी करायचा आहे. तर जेव्हा आपण तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर त्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातला जो शेवटचा कोपरा आहे तिथून तुम्हाला कचरा जो आहे तर तो संपूर्ण झाडत आणायचा आहे आणि सगळा कचरा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजापर्यंत आणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो तुमच्या सुपलीमध्ये भरायचा आहे. त्यानंतर सुपलीमध्ये भरल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला कचरा घेऊन जायचा आहे आणि तुम्हाला मुख्य दरवाजावरचा सुद्धा तुम्हाला जो कचरा आहे तर तो भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो पेपरवरती टाकायचा आहे. तर बघा, तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा हा कचरा बाहेर जाऊन टाकू शकता किंवा तुम्ही एखाद्या कागदासहित तो अगदी पेटवला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे आपल्या घरातली जी अलक्ष्मी असते, इडापिडा असते, दारिद्र्य असेल तर ते सर्व घरातनं बाहेर जातं आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. घरामध्ये अलक्ष्मी असेल तर लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही आणि त्यामुळे आपल्याला घरातनं अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे आणि तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करेल. तर अमावस्येचा हा जो दिवस असतो तर तो नकारात्मकता, दारिद्र्यता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो आणि त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय मात्र तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, 7 लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. देठ जे असतं लाल मिरच्या न तर त्याच्यासहित तुम्हाला घ्यायचं आहे आणि चिमूटभर खडेमीठ घ्यायचं आहेत. यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, पिवळ्या मोहरी घ्यायच्या आहेत. पिवळ्या मोहरी नसतील तर काळे मोहरी सुद्धा घेतले तरीही चालतील. यानंतर तुम्हाला या सगळ्या वस्तू तुमच्या हातामध्ये घेऊन किंवा एखाद्या वाटीमध्ये घेतल्या तरीही चालतील. तर या वस्तू तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं घरातल्या 7-7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला उतरवायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिच्यावरनं सुद्धा तुम्हाला हा उतारा आवर्जून करायचा आहे. घरातील लहान मुलांवरनं, मोठ्या मुलांवरनं, स्वतःवरनं, सगळ्यांवरनं तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आहेत आणि यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहेत.
वस्तू टाकून दिल्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहायचं नाहीये. कोणाच्याही घरावर, कोणाच्याही अंगणामध्ये तुम्हाला या वस्तू फेकायच्या नाहीयेत. तुम्हाला अशा ठिकाणी फेकायचं आहे जिथे कोणी राहत नाही आणि जिथे कोणाचा हातपाय वगैरे लागणार नाही, कोणी पाहणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहेत आणि सरळच तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे. हातपाय तुम्हाला धुवायचा आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला तुमच्या देवांचं दर्शन घ्यायचं आहे. तर असे काही छोटे छोटे उपाय जे तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या घरातल्या सगळ्या वाईट शक्ती, नकारात्मकता, दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे आणि त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.